गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुका पोलिसांनी नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील खर्डी,कासेगाव, देगाव, रांजणी, पुळुज रोड या ठिकाणी अवैध दारू विक्रीवर कारवाई करून एकूण देशी विदेशी कंपन्यांची 25,500 रुपयांची अवैध दारू जप्त केली आहे. तर या प्रकरणी एकूण सात आरोपी विरोधात मुंबई दारूबंदी कायदा कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, API Relekar madam, PSI Bharat Bhosale तसेच PSI Vikram Wadne, police अंमलदार संजय गुटाळ, police head constable Swapnil Waddekar, Parshuram Shinde, Mangesh Rokade, Dattatray Tondle, Tatya Gaikwad, police home guard Sunil Kawade यांच्या पथकाने केली आहे.